राज्य सरकारने आधी लाडक्या बहिणीच्या सुरक्षेकरिता लव्ह_जिहाद विरोध कायदा अंमलात आणा अशी मागणी करीत हिंदू जनजागृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी राजकमल चौकात आंदोलन केले. आयोजित आंदोलनात उरणमध्ये यशस्वी शिंदे या तरुणीची निर्घृण हत्या करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करून लाना होगा लाना होगा हिंदू राष्ट्र लाना होगा अशा घोषणा देण्यात आल्या.
राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मात्र लव्ह जिहादच्या धोक्यामुळे हिंदू युवती आणि महिला अजूनही असुरक्षित आहेत. त्यांची निर्घृण हत्या सुरूच आहे. अशा परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या आधी बहिणींना सुरक्षा द्या. बहिणींच्या सुरक्षेकरिता राज्यात तात्काळ लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करावा अशी मागणी करीत शहरातील राजकमल चौक येथे 5 ऑगस्टच्या दुपारी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी हातात फलक घेऊन लाना होगा लाना होगा हिंदू राष्ट्र लाना होगा अशा घोषणा देण्यात आल्या.
भारत माता की लाना होगा, लाना होगा,
जय. हिंदू राष्ट्र लाना होगा,
लाना होगा, लाना होगा,
हिंदू राष्ट्र लाना होगा.
लव जिहाद को रोकने.
उत्तर प्रदेश इथे जसा लव जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात आलेला आहे, तसाच कायदा आपल्या इथे ज्या वेळेला लागू करेल त्यावेळेला यशस्वी शिंदे सारखी जी युवती जिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, तिच्या जो पण कोणी आहे त्या भर चौकात फाशीची शिक्षा देण्यात यावी की जेणेकरून हे कृत्य करायला पुन्हा एकदा कोणी धजावणार नाही.
या आंदोलनात उरणमधील तरुणीची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी सुद्धा करण्यात आली.
टवलारे, हिंदू जनजागृती समिती प्रणित महिला शाखा रणरागिणी. आज आम्ही या ठिकाणी राजकमल येथे आंदोलन करतो आहे. असे कित्येक आंदोलन आम्ही राजकमल चौकामध्ये करत आहोत आणि पुढे आमच्यावर वेळ येऊ नये अशी आमची मागणी आहे. नुकतीच उरण येथे जी यशस्वी शिंदे हिची अमानवीय पद्धतीने हत्या करण्यात आली त्याचा निषेध तर आम्ही या ठिकाणी करतच आहोत, परंतु आज आमचा प्रश्न आहे शासनाला की लाडकी बहीण योजना आमच्यासाठी तुम्ही आणलीत, पण या लाडक्या बहिणीची सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि येणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने या सर्व लाडक्या बहिणींची आज मागणी आहे की या सर्व लाडक्या बहिणींची सुरक्षेची हमी आम्हाला देण्यात यावी. तसेच आपल्या देशामध्ये शिक्षा करण्यात येत नाही. या श्रद्धा वालकर प्रकरण असो आणि त्यानंतरच्या आजपर्यंतच्या घटना असो, कोणत्याही आरोपीला शिक्षा झालेली नाही, ते फक्त अटकेत आहेत. त्यांना का अटकेत ठेवण्यात येत आहे हाही प्रश्न आम्ही महिला या ठिकाणी विचारत आहोत. त्यांना भर चौकामध्ये आमच्या सर्वांच्या समक्ष फाशीची जोरदार शिक्षा देण्यात यावी. एकदा काही शिक्षा देण्याची पद्धत सुरू झाली तर आम्हाला खात्री आहे की यापुढे अशा प्रकारचे गुन्हे देशभरामध्ये घडणार नाहीत आणि आमच्या सुरक्षेची हमी आम्ही शासनाकडे मागत आहोत. या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या महिला प्रतिनिधी राजकमल चौकामध्ये यासाठी एकत्र आले आहेत. नमस्कार.
यावेळी हिंदू जनजागृती समितीचे समन्वयक निलेश टवलारे यांनी प्रतिक्रिया स्पष्ट केली.